मंडळी माफ करा, हा व्हिडिओ खूप उशिरा म्हणजे आठच्या नंतर मी अपलोड करत आहे, कारण की एकदमच बारा लाखामध्ये या लोकेशनवरती आणि पुण्यामध्ये कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये हा रो हाऊस विकायला आलेले आहे. तर माहिती संपूर्ण भेटणार आहे आपल्याला, व्हिडिओ आपल्याला बघायला लागणार आहे, त्याच्यामध्ये किती स्क्वेअर फीटचं आहे आणि नेमकं पुण्यामधला कुठला लोकेशन आहे आणि हा दिसतो जो एरिया हा कुठला आहे, तर त्यासाठी बघा एक एक माहिती, सगळी माहिती. आणि कारण की हा जो रो हाऊस इंडिपेंडंट घर जो आहे हे अर्जंटमध्ये कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये विकायचे, बारा लाखच रुपये किंमत ठेवलेली आहे, बँकेचे लोन होणार का नाही, ही सबंध इन्फॉर्मेशन या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचणार आहे.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views रिअल इस्टेटचे चॅनल आहे. कितीतरी प्रॉपर्ट्या आपल्याकडं येतात, असं नाही की आपण एकच व्हिडिओ दिवसातून अपलोड करायचं किंवा दोन अपलोड करायचं. माझ्याकडं जेवढ्या प्रॉपर्ट्या येणार आहे तेवढ्या सगळ्या मी इथं माहिती देणार आहे. ज्यांना बघायचं असलं तर बघा, ज्यांना नाही बघायचं नका बघा. कारण की बघा आत्ता पण एवढ्या उशिरा मला असं वाटतं की रात्रीचे आठ वाजतात हा व्हिडिओ अपलोड करत आहे, कारण की खूप अर्जंटमध्ये आहे मालकाला. हे बारा लाखाचे जे इंडिपेंडेंट घर जे आहे, बैठी घर आणि सेकंड काहीतरी असणार आहे तिकडं, मी सगळं सांगणार आहे. तर हे लोकां ज्यांना पण खरेदी करायचं असेल तर प्लीज मी नंबर पण देणार आहे माझा, कुठं नंबर आहे काय आहे तर सगळी डिटेल पण भेटणार आहे. पण व्हिडिओ आपल्याला बघायला लागणार आहे. कसं लोक बघत नाही आणि डायरेक्टली काही पण विचार करत बसतात. मी तुम्हाला बोललो की आपल्याकडे किती पण प्रॉपर्टी येऊ द्या, प्रत्येक तासाला एक एक प्रॉपर्टीचा व्हिडिओ अपलोड करू शकतो आपण. का आपल्याला काही लिमिट नाही इकडं व्हिडिओ अपलोड करायला, काही लिमिट वगैरे नाही दिलेले. आपण दुसऱ्या लोकांसारखं नाही करणार, दुसरे युट्यूबर दिवसातून एक, दोन दिवसातून एक, तसं नाही. आपण इकडं सातत्याने प्रॉपर्ट्या अपलोड करणार, कारण की जे बिचाऱ्यांना विकायचंय तर त्यांच्यासाठी हा चॅनल उघडलेला आणि ज्यांना घ्यायचंय तो माणूस घेणारच आणि येणारच आहे. आणि ज्यांना खरंच वाटत असेल की हा बारा लाखाचा रो हाऊस खरेदी करायचंय तर त्या माणसाने हा व्हिडिओ संपूर्ण बघायला पाहिजे, माहिती घ्यायला पाहिजे. कारण की बारा लाखामध्ये हे रो हाऊस आपल्याला भेटू राहिलेले आणि बारा लाखाची जी किंमत आहे तर मला असं वाटतं की कॉर्पोरेशनच्या एरियामध्ये खूप कमी बजेटमध्ये हा रो हाऊस आहे. मंडळी एक अजून एक रिक्वेस्ट करणार आहे की पुण्यामध्ये भरपूर असे वेगवेगळे लोकेशन आहे, बजेट आहे लोकांचे आणि सातत्याने वेगवेगळ्या लोकेशनमध्ये, खरं बोलतो वेगवेगळ्या लोकेशनमध्ये भरपूर प्रॉपर्टी दडपली गेलेली आहे. काय होतं माहिती का, मार्केटिंग कुठं करावी, लोक इकडं जातात तिकडं जातात, ह्याला बोलतात त्याला बोलतात, पण काय होतं माहिती का, आमच्यासारखे आहे युट्यूबर लोक आहे, टाकतात ते व्हिडिओ पण काही व्हायरलच होत नाही. कारण की आज पुण्यामध्ये मोठमोठे बिल्डर आलेले, टू बी एच के देतो, वन बी एच के देतो, रो हाऊस देतो. आणि त्यांच्या ज्या प्रॉपर्ट्या असतात, इंटरनेटवर आपण रो हाऊस वगैरे सर्च केलं तर करोडोच्या प्रॉपर्ट्या आहे. आणि करोडोच्या ढीगमध्ये आपले दहा लाखाचे, पंधरा लाखाचे, बारा लाखाचे किंवा वीस लाखाचे जे ड्रीम बोलू शकतात, मराठीमध्ये बोलू आपण स्वप्न, ते दडपले जातात तिकडं. पण Pune Property Views वरती हमखास कमीत कमी बजेटमध्ये प्रॉपर्टी घेऊन येतो आणि त्याच्याबद्दल मी मायनस प्लस पण बोलत असतो. बघा ना, ही जी बारा लाखाचे जे रो हाऊस आहे, मी तर गरीबाचा रो हाऊसच बोलणार आहे, इंडिपेंडंटच हाऊस बोलणार ह्याला, पण बजेटमध्ये आहे. आणि एक साधा सामान्य माणूस जो आहे, भाडा जे आठ दहा हजार रुपये भाडा रेंट भरत असेल, बरोबर ना, त्याला हा भेटलं तर आरामशीर राहू शकतात. छोटे छोटे दोन मुलं राहू शकतात, नवरा बायको आरामशीर या घरामध्ये राहू शकतात. घर चांगले, काही प्रॉब्लेम नाही. फक्त इथं जे आहे ना एक प्रॉब्लेम हे आहे, मी सांगतो तुम्हाला, पण त्याच्या पहिला मी तुम्हाला थोडंसं अजून एक माहिती देतो. बघा, Pune Property Views जो चॅनल चालू झाला होता तो डेव्हलपर म्हणून चालू झाला होता. आपण काय करायचे, प्लॉटिंगचे व्हिडिओज वगैरे टाकायचे. तुम्ही वाटलं तर चार वर्षा किंवा पाच वर्षाचे जुने व्हिडिओ जाऊन बघू शकतात आपले जुने, तर तिकडं प्लॉटिंगचे, त्याच प्लॉटिंगचं करत करत आज आपण स्वतः प्लॉटिंग चालू केलेली. मला असं वाटतं की चार एकरमध्ये आपण स्वतः प्लॉटिंग चालू केलेली. पण नुसती प्लॉटिंग नाही, आपण काय करतो माहिती का, त्याच्यामध्ये कोणाला दहा गुंठ्याची शेती पाहिजे ती सुद्धा आपण देतो. बजेट काय आहे, एकवीस लाखाचा बजेट आहे. आणि तुम्हाला असं वाटत असेल की एकवीस लाखामध्ये अगदी पुण्याच्या जवळ नाही मंडळी, एक पासष्ट किलोमीटर असणार आहे. किती? पासष्ट किलोमीटर पुणे सोलापूर रोड चौफुला या ठिकाणी आहे. आणि हे जे आहे तर केडगाव रेल्वे स्टेशन लाभलेलं आहे, आजूबाजूला मस्त एरिया चांगला आहे. आणि बघा, मला असं वाटतं की कमीत कमी ज्यांना पण असं वाटत असेल की इन्व्हेस्टमेंट करावं, पण लोक काय होतं माहिती का, एक एक गुंठा दोन गुंठा एवढंच इन्व्हेस्टमेंट करतात. अरे काय टेन्शन घ्यायचं ना, डायरेक्टली दहा दहा गुंठ्याचे इन्व्हेस्टमेंट करा ना. हाय पैसे, हाय पैसे, पण माणूस काय करणार, हिशोब लावणार की आपण एक काम करू, जागेमध्ये एवढं टाकू, एक मस्तपैकी गाडी घेऊ, बायको म्हणती थोडंसं काहीतरी दागिना वगैरे बनवू, कारण की तो जुना घर विकला गेलेला आहे, पैसा लंपास होऊन जातो. आणि काय घेतो माणूस, एक गुंठाच. तुम्ही विचार करा, आपले आजोबा वगैरे होते तर ते काय असंच पैटा इथं इथं टाकायचं का? नाही, ते डायरेक्टली काय करायचं माहिती का, डायरेक्टली जे आहे जागा खरेदी करायचे, ते एखादं जुनं वाडा असलं ना ते खरेदी करायचं. म्हणून आज आपण त्यांची संपत्ती विकली. पण कोण कोण तर हे पण करतो की फॉरेन ट्रिपला जायचं, अरे पण ते काय फायद्याचं आहे?
मला हे सांगा, आपले आयुष्य गेले पण आपण कोणासाठी करावं? आपल्या मुलांसाठीच ना. तर डायरेक्टली दहा गुंठे, जास्त नाहीये, फक्त एकवीस लाखामध्ये. त्याच्यामध्ये काय काय भेटणार तुम्हाला? सेपरेट सात बारा भेटणार आहे, खरेदी खत होणार आहे, नावावरती सात बारा सेपरेट तुमच्या, आणि किती एकवीस लाखामध्ये. आणि शेतीचा दाखला विसरू नका, हे सगळं करून देणार आहे. पुण्यापासून पुण्यापासून किती एक साठ पासष्ट किलोमीटर असणार केडगाव चौफुला. वाटलंच तर काय करा, गुगल मॅप लोकेशन वगैरे काढा, तिकडं टा टाईप करून बघा ना, मोबाईल सगळं माणूस चालवतो. आणि डायरेक्टली तुम्ही आले, तुम्हाला जे पसंत पडलं ते प्लॉट बघा तुम्ही. बाकीचं ज्यांचा बजेट नाहीये, ज्यांची नवीन सुरुवात आहे, त्यांच्यासाठी तीन लाख तीस हजारांनी याच चौफुल्या साईडला प्लॉटिंग आणलेली आहे. आता मस्तपैकी हा हे दहा गुंठे घेतले ना, टेन्शन घ्यायचं नाही विकायचं. कोणाला रेंटवर पाहिजे असेल, अहो आम्हीच तुम्हाला सांगणार तुमची जागा रेंटवर द्यायची का. भरपूर येतात लोक, त्यांना रेंटवर पाहिजे, कोणाला गोदामाला पाहिजे, कोणाला भरपूर भरपूर आहे त्याच्यामध्ये बिझनेस प्लॅन, तर त्या लोकांना देऊ शकतो, बरोबर ना. कसं वाटलं हे? बरं वाटलं का नाही? अहो कमेंट करा आता तुम्ही, हे दहा गुंठे कोण कोणाला कोणाला पाहिजे. त्यापेक्षा माझा नंबर घ्यायचा आहे nine zero two eight seven five zero four double nine, हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मराठीमध्ये नंबर दिलेले आहे, कोणाला जमत नसेल मराठी वाचायला तर हे घ्या. परत सांगतो, nine zero two eight seven five zero four double nine. बरं चला आपण येऊ आता बारा लाखाचा बारा लाखाचा घर, बरोबर ना. तर काही टेन्शन घ्यायचं नाही बारा लाखाच्या घराबद्दल पण पण पहिला मायनस पॉईंट तुम्हाला मी सांगतो. काय सांगू, मायनस सांगू का भारीवाला पॉईंट सांगू? चला भारीवाला पॉईंट तर तुम्ही ऐकलास, पुण्यामध्ये, सिटीमध्ये, कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये, इकडं गार्डन वगैरे, बस स्टॉप वगैरे सगळं काही आहे, शाळा कॉलेज, हे खुशीचं पॉईंट आहे. पण त्याच्या पाठीमागं प्रत्येक घराच्या पाठीमागं मायनस पॉईंट असतो. मायनस पॉईंट हा की ह्याचा प्लॉट पण जो आहे एकशे साठ स्क्वेअर फीटचा प्लॉट आहे. आता एकशे साठ स्क्वेअर फीटचा प्लॉट किती असणार ते बघायचं. आणि हा जो घर आहे एक खाली बनवलेला हॉल सारखं आणि वरती वरती त्यांनी किचन वगैरे केलेले, झालं संपलं घर, मग वरती पत्र टाकलेले, म्हणून त्याची किंमत बारा लाख रुपये ठेवली. पण ह्याच्यामध्ये अजून एक मायनस पॉईंट आहे, ते सगळ्यांना मायनसच घेऊन जातो. तिकडं प्रॉब्लेम काय की टू व्हीलर पार्किंग नाही आहे त्याच्यामध्ये. आणि हा जो घर आहे एक गल्लीमधून घर आलेला आहे, त्यांना जायला यायला गल्ली आहे, आणि काही सामान मोठा कबाट झालं, फ्रीज झालं, ते कसं काय नेणार, ते थोडंसं मायनस पॉईंट आहे. पण ह्याच्यामध्ये प्लस पॉईंट काय माहिती का, तुम्ही हा घर घेऊन रेंटवर देऊ शकतात. आठ एक हजार रुपये आरामशीर रेंट येणार आहे, म्हणजे भाडा येणार आहे ह्या घराचा. आणि टेन्शन ह्याच्यामध्ये का घ्यायचं नाही माहिती का, पैसा वसूल आहे. कारण की आज आपल्याला बाराला भेटतो आणि आपण घेतलं एक दोन वर्षामध्ये पंधरा सोळापर्यंत आरामशीर जाणार. ओके, आता कळालं तुम्हाला मी जे बोलत होतो, माहिती तर भेटली ना, मी काय फसवलं का तुम्हाला? कारण की हा अर्जंटमध्ये आलेला आहे, साडेआठपर्यंत मला असं वाटलं की व्हिडिओ अपलोड करावं, पण चला लवकरच झालं, आठपर्यंत निपटलं. आता ओनरने जेव्हा मला कॉल केले तसं मी वर्णन करायचं चालू केलं. जे एरिया जो दाखवलेला तो, हा अरे यार एरिया विसरले आपण. पुणे एअरपोर्ट रोड, नागपूरचा हा परिसर आहे या घराचा. आता तुम्ही परत बोलणार की काय राव यार फसवलं असं तसं सारखे इकडचे. तुम्ही यायचं इथं, बघायचं इथं. कमीत कमी मला असं वाटतं की डझनभर, खरं मी खोटं बोलणार नाही, कमीत कमी इकडं वीस पंचवीस घरं विकायची आहे. इकडचे जेवढे एजंट आहे, कारण की आपला चॅनल जो आहे व्हायरल आहे आणि सगळ्या एजंट लोक आपल्या ऑफिसवरती येतात पण व्हिडिओ समोर येत नाही, कारण की एवढे एजंट आहेत जेवढे आमच्या एरियातले ते सगळे येऊ राहिलेले म्हणतात हे विकायचे ते विकायचे. हा दोन दोन टक्के जे काय असणार कमिशन ते तर आपल्याला द्यायलाच लागणार. खाचा वगैरे काय नाही, काय टेन्शन नाही. एक्स्ट्रा पेमेंटचं जे असणार आहे ते डोळ्यासमोरच असणार आहे, ते दक्षता आम्ही घेतो. ओके, चला भेटू आपण. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune Property Views चॅनल. आवडलं ना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जय महाराष्ट्र, जय जय पुणे.